शेतकरी बांधवांनो कल्पना करा की तुमच्या शेतात पेरणी लागवड कापणी ही सगळी कामं झपाट्याने आणि अचूकतेने कमी खर्चात होत आहेत आणि ती पण अर्ध्या किमतीत घेतलेल्या आधुनिक यंत्राच्या मदतीने होय आता ते शक्य होणार आहे कारण राज्य सरकारने कृषी प्रोत्साहन योजना अंतर्गत स्वयंकरित कृषी यंत्र खरेदीवर तब्बल पन्नास टक्केपर्यंत अनुदान जाहीर केलंय सरकारचा या योजनेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना आधुनिक संयंत्र सामग्री सहज उपलब्ध करून देणं शेतीत लागणारा वेळ आणि मजुरीचा खर्च कमी करणं उत्पादना ची गुणवत्ता आणि प्रमाण वाढवून नफा वाढवणं या योजनेअंतर्गत कोणाला आणि किती अनुदान मिळेल तर एस सी एस टी अल्प व अत्यल्प भूधारक आणि महिला शेतकरी यांना पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे इतर सर्व शेतकऱ्यांना चाळीस टक्के अनुदान मिळेल याचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल स्वयंचलित यंत्रामुळे कमी वेळेत मोठ्या क्षेत्रात क शेती करणं सहज शक्य होणार आहे पूर्वी त्याच यंत्रासाठी अनुदान घेतलं असेल तर यासाठी दहा वर्षाची मर्यादा आहे एकाच वेळी एका यंत्रासाठी अनुदान आणि प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य मिळणार आहे आता यासाठी कोणती कागदपत्र लागतात शेतकरी ओळखपत्र आधार लिंक असलेले बँक खाते यंत्राचं कोटेशन पत्र व घोषणा पत्र यासाठी अर्ज कसा करा तर या संकेतस्थळावर क्लिक करा यावर भेट द्या अथवा अधिक माहितीसाठी आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा तर मंडळीनो या शेतीतील आधुनिकतेची संधी दौडू नका अर्ध्या किमतीत यंत्र घेऊन शेतीच शेती कसण्याचा वेग गुणवत्ता आणि नफा या तिन्ही गोष्टी हातात मिळतात e 吧 <music>